हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी उठल्यानंतर ना बाळाची देखील लगेच सकाळ होते. मी कवा जेव्हा पण उठते, कधी पाचला सहाला, तो त्या टायमिंगला उठूनच जातो. तर बरेचसे दिवस आपले व्हिडिओ आले नाहीत, का आले नाहीत ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये शेव पुढे सांगणारच आहे. आपला व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर भरपूर असे लवकर म्हणजे शाळेच्या साईच्या शाळेमध्ये बदल झालेला आहे, तर भरपूर लवकर उठावं लागतं. तर या इथे आता सकाळी लवकर उठून स्वयंपाकाला लागले. या इथे बटाट्याची भाजी डब्याला केली होती सुकी आणि चहासुद्धा ठेवला. त्यानंतर ना लगेच बाळाचं बाळालासुद्धा खायला घेतलं, कारण की तो लवकर उठला होता. मग मुलांचं कसं असतं, त्यांना उठलं की भूक लागते, त्याच्यामुळे त्याला चहा बिस्किट दूध बिस्किट चारलं की तो नऊ साडेनऊपर्यंत चांगला खेळतो आणि मग त्यानंतर त्याला परत एकदा चारायचं. तर आता सुकी भाजी पुरणार नव्हती, त्याच्यामुळे कुकरला भाजी लावून घेतली आणि भरपूर असा पसारा किचनमध्ये झालेला आहे, तो सुद्धा आवरायचा आहे. आपले व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजेच माझे आजं सासरे जे आहेत ते वारलेले आहेत. आता आठ नऊ दिवस झालेले आहेत त्यांना. तर गावाकडे कसं असतं, दहा दिवस बाहेरचे लोक जेवण घेऊन येतात, सकाळ दुपार सॉरी सकाळचं संध्याकाळचं. तर आमच्या इथं पण तसंच होतं. एका टायमाला जवळजवळ म्हणजे सगळ्याच वस्तीतले जे अख्खी लोकं आहेत ती यायची आणि जे आमच्या इथं जेवायची, म्हणजे एका वेळेस पाच पन्नास लोकं तरी जेवत असतील. तर या इथे कृष्ण आहे ना, तो त्याच्या पप्पांच्या मागे लागला होता. ते कंपनीत निघाले होते. तर आता गाडीवर बसल्यानंतर ना तो शांत झाला, माझ्याकडे यायला सुद्धा तयार नव्हता. तर लहान मुलांना गाडीची भरपूर अशी सवय असते, कारण की प्रत्येकजण कोणी पण त्यांना गाडीवर चक्कर मारतच आणि एवढ्याशा लहान मुलांना भरपूर सारं कळतं. तर आता तो माझ्याकडे यायला नको म्हणत होता. तर मी म्हणत होते की दहा दिवस नाही झाले अजून, सात आठ दिवस झालेत. पण आमचा जो दहावा आहे आज सासऱ्यांचा, तो चौथ्याच दिवशी केला होता, कारण की भावकीत लग्न होतं आणि मग दहा दिवसच सगळेजण जे आहेत ते जेवण आणतात आणि दहावा झाल्यानंतर आपल्या घरात गोड जेवण दहाव्यासाठी बनतं, मग आपणच सगळ्यांना जेवायला घालतो. त्याच्यामुळे चौथ्या दिवसानंतर ना दहावा केला. तर आता घरीच घरीच आम्ही स्वयंपाकसुद्धा बनवतो आणि दूध पण मग कोणीच खात नाही, फक्त मुलांसाठीच ठेवतो. त्याच्यामुळे भरपूर असं दूध साचलं होतं, तर त्याच्यासाठी मग दही लावलं, कारण की आता तेराव्याला खीर तर करावीच लागते आणि साईसुद्धा दही खाईल, त्याच्यासाठी दही केलं. कारण की दूध ठेवून तरी काय करायचं, मग भरपूर असं दुधाचं जे आहे ते दही लावलं. छान अशा चुलीवरच्या भाकरी आणि त्यासोबत मिरची.
वाटलेली आहे. तर त्यानंतर मी कपडे धुवायला लागले. म्हटलं थोडे थोडे लहान मुलांचे जे कपडे आहेत ते घरीच धुतलेले बरे, कारण की नदीवर धुणं न्यायचं म्हटलं की एक अर्ध कापड जर चुकून राहतं, त्याच्यामुळे मी पोरांचे कपडे हे घरीच धुवून घेतले. तर निम्मं धुणं म्हणजे दोन तीनच जे कपडे आहेत ते धुईपर्यंत तो कृष्णा उठला. त्यानंतर त्याला थोडंसं चारलं वगैरे, मग तो खेळायला लागल्यावर परत बाकीचं जे धुणं आहे ते धुवून घेतलं आणि त्यानंतर ना संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. तर त्याचं जे खायचं आहे ते संपलं होतं, तर ते भाजून घेतलं आणि त्यानंतर ना लगेच स्वयंपाकाला लागले, कारण की साडेपाच पावणे सहा वाजताच मी स्वयंपाकाला लागले होते. बाहेर तरी अजून उजेडच होता. उशिरा स्वयंपाक करायचं म्हटलं की तो करून देत नाही, त्याचा रडायचा टाईम आणि स्वयंपाकाचा टायमिंग एकच होतं. तर बाहेर तुम्ही पाहू शकता भरपूर असा उजेड आहे. त्यानंतर ना सगळा स्वयंपाक करून घेतला आणि बाळाला खाऊन झोपी लावलं. पण माझं जे त्याचं खाऊचं जे भाजलं होतं ते बारीक करायचं राहिलं, पण ते आता डब्यात भरून देते आणि दुसऱ्या दिवशी बारीक करते. त्यानंतर ना स्वयंपाकामध्ये आज केली होती भाकरी आणि ढोबळी मिरचीची भाजी. तर अशा पद्धतीने आपला हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आज असेच आपले छोटे छोटेच व्हिडिओ येत जातील. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.